नमस्कार मंडळी, आईचे किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी मक्याचा रोस्ट चिवडा करत आहे बरं का. तर ह्यासाठी कमीत कमी तेलात हा चिवडा तयार होतो आहे. तळून चिवडा सगळेच करतात, पण भाजून चिवडा एकदा हा माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर मी एका कढईत आता थोडासा हा मक्याचं जे कच्चं मटेरियल असते चिवड्याचं ते व्यवस्थित भाजून घेते बरं का, हलक्या हातानं. कढई गरम करून घ्यायची आणि त्यात थोडा थोडा चिवडा हा असा फ्राय करून घ्यायचा. फ्राय म्हणजे रोस्ट करून घ्यायचा मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत. आणि ह्या चिवड्याचा पिवळा रंग थोडासा पांढरट लाह्या जशा होत्यात तसं ते पांढऱ्या रंगावर होते बरं का. ते ते जवळ ते पांढऱ्या रंगावर ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत हे हलक्या हातानं एकसारखं परतत राहायचं. आणि तेल न घातल्यामुळं हे करपाय शक्यता असते बरं का, त्यामुळं एकसारखं तुमचा हात चालूच राहायला पाहिजे. आता मी पहिला घातलेला जे होता हा चिवडा हे सगळं व्यवस्थित माझं भाजून झाले बरं का, असं कुरकुरीत. आता मी दुसऱ्यांदा परत दुसरं त्यात घाणा घालत आहे बरं का रोस्ट करण्यासाठी. ह्याची फक्त एकच टीप असते की तेल नसल्यामुळे हे खाली करपलं तर कडू होते, म्हणून एकसारखं तुम्हाला हे परतत राहायला पाहिजे. अजिबात हात तुमचा शांत राहता कामाचं नाही, एकसारखं हे तुम्ही परतत राहायचं. म्हणजे ह्याच्या लह्या फुटल्यासारख्या लह्या होतात, म्हणजे साधारण ते पिवळ्या रंगावरनं पांढऱ्या रंगावर ट्रान्सपरंट होते बरं का. तर असं हे एकसारखं तुम्ही त्याला परतून घ्यायचं. आता ह्या चिवड्यासाठी लागणारे शेंगदाणे मी पहिल्यांदा थोडे रोस्ट करत आहे बरं का. शेंगदाणे चांगले भाजून झाले मग ह्यातच मी फुटण्याची डाळ थोडी घालून ती पण थोडीशी हलक्या हातानं गरम करून घेते. पहिल्यांदा शेंगदाणे पूर्णपणे भाजून घ्यायचे बरं का, न करपता छानपैकी गव्हाळ. मग हे शेंगदाण्याचे मग हे फुटण्याची डाळ चांगली रोस्ट करून घ्यायची, हे पण करपायचं नाही. आता नंतर मी हे सगळं फोडणी टाकणार आहे बरं का तेलात. हे असं सगळं मंद आचेवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं बरं का, फ्राय म्हणजे रोस्ट करून घ्यायचं, सॉरी. आता मी ह्याच कढईत तेल घालते बरं का, एक पळी भरून. हा लसूण मी चिचून घेतलेला आहे थोडासा, अर्धा मुर्दा, 5 ते 6 कळ्या. ही मोहरी, हे जिरे, मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की आपण त्यात हे जे आपण भाजून घेतले शेंगदाणे आणि फुटण्याची डाळ आहे ती घालून घ्यायची. ती चांगली तेलावर चांगली एकजीव म्हणजे परतून घ्यायची बरं का. तेलात चांगली फ्राय करून घ्यायची, शालो फ्राय. ह्यानं पण ह्याची टेस्ट फार वाढते बरं का. आता मी लसूण पण घालते बरं का त्यात. लसूण चांगला गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा. म्हणजे ह्या सगळ्या मसाल्याला लसणाचा वास लागतोय. ते कढीपत्ता, कढीपत्ता हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता ह्यात तिखट टाकते मी हिरवी. आता यात मी चवीपुरतं मीठ घालते बरं का. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. परत हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आणि मग त्या तेलात जराशे तीळ घालते मी. तिळामुळं थोडं आरोग्याला म्हणजे हाडांसाठी तिळचा उत्तम असतात बरं का. आता ही बारीक केलेली साखर आहे. बारीक केलेली साखर आपल्याला चवीप्रमाणे म्हणजे कुणाला गोड आवडते, कुणाला कमी गोड आवडते, तसं तसं ते आपण त्या प्रमाणात ते साखर बारीक केलेली साखर घालून घ्यायची. आणि हे सगळं फोडणीत घातल्यामुळे काय होते की ते सगळ्या मिश्रण जे आपण फोडणी टाकले त्यात ते सगळं मिक्स होते. आता फक्त हे ज्यावेळेला आपण चटणी टाकत असतो की नाही तिखट, त्यावेळेला ते खालनं गॅस बंद करा आणि म्हणजे बंद केलेल्या गॅसवरच मग चटणी, मीठ आणि साखर तुम्हाला टाकायची आहे, नाहीतर मग त्याची गाठी गाठी होण्याची शक्यता असते बरं का. एकदा हा चिवडा तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे सगळं मिश्रण मी एकसारखं एकजीव सगळं मी एकजीव करून घेत आहे बरं का. अतिशय कमी तेलात आणि एकदम फायबरयुक्त असते बरं का हे, आणि चवीचं असं हे तोंडाची चव ओढणारा चिवडा तयार होते बरं का. एकदा हा तुम्ही माझ्या पद्धतीनं रोस्ट केलेला चिवडा करून बघा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असा हा कुरकुरीत चिवडा रोस्ट करून माझ्या पद्धतीने एकदा करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.